इथला जो भाग आहे ना मित्रांनो, तो अगदी आकर्षित बनून गेलेला आहे. जबरदस्त अशा प्रकारचा वॉटरफॉल त्या ठिकाणी पाहायला मिळाला आहे, मस्त. आणि खाली बघू शकता पर्यटकांची किती प्रमाणामध्ये गर्दी आहे.
हा ग्रामपंचायतीची पावती आहे, एका माणसाला पाच रुपये मानसी.
बरोबर
हा ग्रामपंचायतीचा कर आहे.
बरोबर. आणि पुढे एक आपल्याला चेकपोस्ट लागतो, तो पार्किंगचा आहे का?
हा, ती पार्किंगची आहे.
ते संपूर्ण हा असा पाषाणच आहे आणि या पाषाणाच्या आतमध्ये अशी म्हणजे स्पेस तयार झाली आहे, त्या ठिकाणी आपण थांबू वगैरे शकतो पाऊस आला तर. आता फक्त रविवारी, हां शनिवारी, कारण आज तर भयानक गर्दी आहे.
तर रविवारी रविवारची जास्त गर्दी असते जरा. हा, रविवारची आणि शनिवारची बस.
तर कधी आलात तर तुम्हाला खाण्यापिण्याचे काय टेन्शन करण्याचं असं गरज नाही आहे, सर्व काही गोष्टी तुम्हाला इथे मिळून जातील. खरोखर खूप एक अभिमान वाटतो की आपल्या गावामध्ये अशा काही गोष्टी आहेत आणि ज्या ठिकाणी लांबून लांबून लोक बघण्यासाठी येतात, खूप भारी वाटलं. इथून जे पाणी आहे ना ते खाली पडतं आणि मग जो धबधब्याचे जे स्वरूप आपल्याला दिसतं ना मित्रांनो खाली, ते पाहायला मिळतं. हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय थेट कणकवलीमधून. मी आता आलेलो आहे मित्रांनो माझ्या गावी आणि कसं आहे ना, आपण चिपळूणमधला काही हिडन स्पॉट तुम्हाला दाखवत आलेलो आहोतच. आणि आता म्हटलं गावी जाऊया जरा, गावामधला देखील एक हिडन वॉटरफॉल आहे आणि मित्रांनो बराच पॉप्युलर देखील आहे. अर्थातच सावडाव वॉटरफॉल आज आपण चाललेलो आहोत. तर आधी सुरुवात सुरुवातीला आपण घरातनं निघालो ना ते देखील आपण बघूया, कारण कसं आहे ना गावातला जो सीन आहे तो देखील मी तुम्हाला दाखवेनच पुढच्या फुटेजमध्ये. एकंदरीत बघू शकता आज माझ्यासोबत आहे ऋतिक आणि तिकडं आहे आपल्या वाडीमधला एक मित्र आहे. असे आज आम्ही तिघेजण चाललेलो आहोत. मस्त नेचर झालं मित्रांनो गावी आणि आज पाऊस पण बऱ्यापैकी आहे. तर चला मित्र, एकंदरीत आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि तिथे जायचं कसं, त्या वॉटरफॉलपर्यंत जाण्यासाठी कोणता रूट आहे, सर्व काही गोष्टी तुम्हाला मी पुढे पुढे सांगेन. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र बघू शकता तुम्ही, आत्ताच आपण निघालो आहोत सावडाव वॉटरफॉलला भेट देण्यासाठी. आणि हे असं माईनगाव मस्त प्रकारे शेती केलेली आहे, सगळीकडे बघू शकता, जबरदस्त वातावरण झालं आहे. आणि आज पाऊस पण बऱ्यापैकी आहे, जास्त पण नाही आहे, मस्त वाटते. तर बघा गाडी कशी न्यावी लागते बघा. मग आता आपण तिकडे मेन रोडला जाऊ, मग तिकडूनच स्ट्रेट आपल्याला पुढे पुढे जाऊया. तर आता आपण मेन रोडवर आलेलो आहोत, बघू शकता. या साईडला आपण सरळ गेलो की आपण कणकवलीला जाऊ शकतो किंवा मग पुढे कामते साईडला वगैरे जाऊ शकतो आणि इकडून नांदगाव साईडला आपण जाऊ शकतो. आणि डायरेक्टली मग आपण मेन हायवेला लागू, जो आपला मुंबई गोवा महामार्ग आहे ना तिथे. तर आता आपल्याला सावडवला जायचं आहे, सावडवचा वॉटरफॉल बघण्यासाठी, त्यामुळे आता आपण इकडूनच जाऊया. आणि ह्या साईडला आहे विश्वकर्माचं मंदिर, हे बघा. तर आता आपण निघूया. आज आपल्यासोबत दोघंजण आहेत, बघू शकता.
तर मित्रांनो आता आपण पोहोचलो आहोत ओटव ह्या गावी. म्हणजे आपण निघालो होतो आपल्या गावातून, म्हणजे माईन सुतारवाडीमधून आपण निघालेलो आणि आता आलेलो आहोत ओटव. आणि हे बघू शकता हा जातो सरळ रोड नांदगाव साईडला आणि आता आपल्याला इकडूनच आतमध्ये जायचं आहे. पोस्टर फाटला आहे माझ्यामते, तर आता इथून आपण आतमध्ये जातोय. बघून ठेवा तुम्ही लोकेशन. हे बघा समोर माझ्यामध्ये कदाचित मंदिर आहे का रे ऋतिक, का शाळा आहे? तर हे मंदिर तुम्ही लक्षात ठेवा, जर तुम्ही नांदगाव साईडने येत असाल तर आलात की तुम्हाला बरोबर या मंदिराच्या पाठी हा एक आतमध्ये जायला टर्न दिसेल, तर इथूनच तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. आता पुढे पुढे बघूया अजून आपल्याला किती किती गावागावातून जावं लागतंय ते. आता आपण त्या रोडला लागलेलो आहोत. रोड जरा थोडासा कच्चा आहे, तर जरा सावकाश या. आणि जर आलात आणि त्या दिवशी पाऊस असेल तर गाडी सावकाश चालवा मित्र, कारण कसं आहे ना रस्ता पण देखील थोडा गुळगुळ झालेला आहे आणि गावातला रस्ता आहे, त्यामुळे वातावरण मात्र खरोखर खूप मस्त आहे. आणि कसं आहे, आतापर्यंत मी जास्त करून चिपळूण किंवा चिपळूणच्या आजूबाजूला जे काही हिडन वॉटरफॉल्स आहेत ते बघत होतो, पण आपल्या गावामधीलच हा एक पॉप्युलर असा वॉटरफॉल आहे. आणि बऱ्याच दिवसापासून म्हटलं इच्छा होती माझी देखील की सावडाव वॉटरफॉल बघायचा आहे बघायचा आहे, तर आज म्हटलं आपण जाऊयात. आणि खास मित्र मी तो वॉटरफॉल बघण्यासाठी चिपळूणवरून आज इकडे आलेलो आहे दोन दिवस सुट्टी काढून, कारण म्हटलं मला बघायचाच आहे आज आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील पाहायला मिळेल. आणि कसं आहे ना मित्रांनो, आजूबाजूचा जे काय गोष्टी आहेत धबधब्याच्या त्या देखील आज आपण जाणून घेऊच, जितकं काय आज आपल्याला पाहता येईल ते आज आपण बघूच. हे बघा रस्ता पूर्ण अगदी कच्चा आहे. तर इथून किती किलोमीटर होती का अजून धबधब्यापर्यंत? हा चार पाच. तर मित्रो जसं आपण आतमध्ये शिरतो त्या त्याच वेळेला आपल्याला सुरुवातीलाच इथे हा असा चेकपोस्ट टाईप दिसून येतो, ज्या ठिकाणी आपल्याला पावती फाडावी लागते. तर ॲक्च्युली काय विषय हा जरा मला सांगा.
हा ग्रामपंचायतीची पावती आहे. एका माणसाला पाच रुपये मानसी.
बरोबर
हा ग्रामपंचायतीचा कर आहे.
बरोबर. आणि पुढे एक आपल्याला चेकपोस्ट लागतो, तो पार्किंगचा आहे का?
हा, ती पार्किंगची आहे.
ओके ओके ठीक आहे चालेल. जसं की आपण आतमध्ये येतो त्यावेळेला आपल्याला चेकपोस्ट लागतो. चेकपोस्ट म्हणजे तुम्हाला गाडी ज्या वेळेला तुम्ही आतमध्ये घेऊन येता त्यावेळेला तुम्हाला त्यांची एक एंट्री फी आहे ती भरावी लागते आणि मगच तुम्ही आतमध्ये येऊ शकता. जसं की तुम्ही आता मध्ये व्हिडिओमध्ये बघितलं असालच. तर हे जरा इथले रूल्स आहेत ते जरा तुम्ही फॉलो करा आणि मगच मित्रांनो हा जो धबधबा आहे ना तो तुम्ही पाहण्यासाठी या. तर चला थोड्याच वेळामध्ये आपण त्या धबधब्याच्या इथे पोहोचू. तर मित्र कसं आहे ना, जो आपल्याला चेकपोस्ट लागला तिथूनच आता आपण जरासं पुढे आलो आणि मस्त अशा अगदी प्लेन जागा लागलेली आहे. आणि माझ्या मागेच बघू शकता तिथेच आहे तो सावडावचा वॉटरफॉल. हे बघा मी इथून तुम्हाला का व्ह्यू दाखवतोय, कारण जेणेकरून सर्व अगदी असं स्पष्ट दिसतंय इथून. आणि माझ्या मते ऋतिक म्हणतोय की इथे धरण देखील थोड्या दिवसामध्ये त्यांचं बांधण्याचं प्लॅनिंग आहे. जर धरण बांधलं गेलं तर मग बऱ्यापैकी पाण्याचा जो साठा ना मित्रांनो तो आजूबाजूच्या गावांना मिळू शकतो. आणि हे बघा पर्यटक बघा मित्रांनो किती आलेत, बऱ्याच प्रमाणामध्ये आज पर्यटक ह्या ठिकाणी आलेले आहेत. आज संडे आहे त्यामुळे हे तर होणारच होतं. चला आता इथूनच आपण थोडंसं अंतर उरलंय, मग आपण पोचून जाऊ.
असं आपण इथे पोहोचतो ना मित्र, तर ह्या साईडला आपल्याला गाड्या वगैरे पार्क करायला जागा आहे आणि आता आपण ह्या साईडने पुढे चालत चाललेलो आहोत. आज गर्दी भयंकर आहे मित्र, जबरदस्त. म्हणजे चिपळूणचे जे आपण वॉटरफॉल फिरलो ना त्या ठिकाणी जेवढी गर्दी असते तेवढीच गर्दी मित्रांनो काहीच इथे बघायला मिळाली. म्हणजे गावात देखील इतकी लोक मित्रांनो येत आहेत, जबरदस्त आहे. फक्त येत आहे ठीक आहे, फक्त या जागेचं पवित्र राखा एवढंच. तर मित्र बघू शकता धबधबा असा छोटासाच आहे, पण जो काय पडतोय ना त्यामुळे त्याचे जे रूप आहे ना मित्रांनो ते पाण्यासारखं झालं आहे. म्हणजे अक्षरशः दगडांवरून कोसळून हे जे पाणी आहे ना ते खाली पडतंय, त्यामुळे इथला जो भाग आहे ना मित्रांनो तो अगदी आकर्षित बनून गेलेला आहे. जबरदस्त अशा प्रकारचा वॉटरफॉल ह्या ठिकाणी पाहायला मिळाला आहे मस्त. आणि खाली बघू शकता पर्यटकांची किती प्रमाणामध्ये गर्दी आहे आणि सपोर्टसाठी त्यांनी रॅलिंग्स वगैरे लावलेले आहेत मित्रांनो प्रॉपर अशा. त्यामुळे जर इथे येत आहे थोडी काळजी घ्या, जास्त पुढे पुढे जाऊ नका, कारण प्रत्येक धबधब्याच्या ठिकाणी मी सांगत असतोच, तसंच आज देखील तुम्हाला सांगतोय. बाकी तुम्ही एन्जॉय तर नक्कीच करा. आता आपण एकदम धबधब्याच्या जवळ आलेलो आहोत आणि खाली आपण काय जात नाही आहोत कारण पाणी जास्त आहे आणि आज काय मी भिजायच्या मूडमध्ये नाही आहे. पण धबधबा मित्रांनो जबरदस्त आहे, अक्षरशः पाण्याच्या वाफा आहेत ना त्या इथपर्यंत मारतायत. हे बघा अगदी सर्व एन्जॉयमेंट चालू आहे मस्त. अजून एक वाट मित्रांनो इथे आम्हाला पाहायला मिळाले, थोडासा असा आसरा आहे ज्या ठिकाणी आपण उभे राहू शकतो. हे बघा इथे असं थोडं गुफासारखं आहे, तिथे आपण बॅगा किंवा उभं राहू शकतो, जेणेकरून आपल्याला पाऊस वगैरे काय लागणार नाही. आणि बाजूलाच हा अजस्त्र असा सावडावचा वॉटरफॉल देखील आपल्याला पाहता येतो. तर आता इकडे जाऊया आणि इकडून व्ह्यू बघूया काय मिळतोय ते. तर बघू शकता मित्रो, म्हणजे संपूर्ण हा असा पाषाणच आहे आणि या पाषाणाच्या आतमध्ये अशी म्हणजे स्पेस तयार झाली आहे ज्या ठिकाणी आपण थांबू वगैरे शकतो पाऊस आला तर. हे बघा बघू शकता बॅग्स वगैरे ठेवलेले आहेत आणि इकडेच खाली हा म्हणजे एक साईडला आपल्याला असा वॉटरफॉल दिसतो, एक साईडचं जे तोंड आहे ना धबधब्याचं ते आपल्याला पाहायला मिळतं, जबरदस्त. आता आपण आलेलो आहोत धबधब्याचा जो वरचा पार्ट म्हणजे ज्या ठिकाणून पाणी खाली पडतं ना त्या ठिकाणी मी आता आलेलो आहे. म्हटलं आता आलोच आहे तर सर्व काय ज्या गोष्टी आहेत ना त्या आपण क्लिअर करू. तर आता मी आलेलो आहे वरच्या साईडला. हे बघा बघू शकता म्हणजे इथून जे पाणी आहे ना ते खाली पडतं आणि मग जो धबधब्याचे जे स्वरूप आपल्याला दिसतं ना मित्रांनो खाली ते पाहायला मिळतं. हे बघा हेच ते पाणी आहे मित्र, इथून जे पाणी असं येतं आणि मग डायरेक्टली इथून खाली जातं. मस्त. इकडे बघा तुम्ही पाण्याचा फ्लो किती संत आहे, पण खाली कसं आहे उतार आहे आणि दगडे आहेत भरपूर, त्यामुळे मस्त प्रकारे मित्रांनो जे धबधबा आहे ना तो आपल्याला पाहायला मिळतो. अर्धे पर्यटक इथे देखील आहेत. शांतपणे अगदी जर तुम्हाला बसायचं असेल तर तुम्ही इकडे वरती म्हणजे वरच्या साईडला येऊन देखील मस्त अगदी तुम्ही आरामात बसू शकता आणि चिल करू शकता. तर आत्ताच आपण या ठिकाणी होतो ज्या ठिकाणून पाणी खाली पडतं त्या ठिकाणी, आणि बघू शकता मस्त असा प्रकारचा स्पेस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि समोरच बऱ्याचशा प्रकारची दुकानं इथे आहेत, जसं की मका आहे म्हणू नका, तसंच ज्या ज्या काही गरमागरम गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात ना मित्रांनो पावसामध्ये, वडापाव भजी वगैरे, तसंच चहा, या सर्व प्रकारची दुकानं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तसंच एक प्रॉपर हॉटेल देखील आहे, हॉटेल मुन्ना समोर दिसतंय. तर कधी आलात तर तुम्हाला खाण्यापिण्याचे काय टेन्शन करण्याचं असं गरज नाही आहे, सर्व काही गोष्टी तुम्हाला इथे मिळून जातील.
आणि हे बघा, बघू शकता पोलीस देखील आहेत सुरक्षतेसाठी. तर म्हणजे बऱ्यापैकी मित्रांनो हा जो वॉटरफॉल आहे ना तो सेफ्टीच्या दृष्टीने देखील आणि म्हणजे सर्वच गोष्टी या ठिकाणी मला पाहायला मिळाल्यात, खूप छान वाटलं. आणि मायनगावामध्ये देखील अशा प्रकारचं म्हणजे मायनगावापासून मिनिमम पाच ते सहा किलोमीटर अंतरावर असलेला हा सावडाव वॉटरफॉल आणि ज्या ठिकाणी मित्रांनो इतक्या प्रकारे पर्यटक गर्दी करतायत हे बघून खूप छान वाटलं. आणि खरोखर खूप एक अभिमान वाटतो की आपल्या गावामध्ये अशा काही गोष्टी आहेत आणि ज्या ठिकाणी लांबून लांबून लोक बघण्यासाठी येतात, खूप भारी वाटलं. तर चला मित्रो, आपला एक माणूस म्हणजे ऋतिक आता खाली अजून मजा मस्ती करतोय, तर जरा थोडा वेळ खाली जाऊया, नाहीतर मग आपण परतीच्या रस्त्याला निघूया. आता मित्रांनो आपल्यासोबत ऋतिक भेटलेला आहे आणि त्याला आपण विचारतोय की किती वेळा तू आत्तापर्यंत ह्या ठिकाणी येऊन गेलायस कमीत कमी?
पहिल्यांदा मी आता दुसऱ्यांदा दुसरी वेळ आहे माझी.
दुसरी वेळ. आणि एवढीच गर्दी असते नेहमी?
हा, एवढी फक्त रविवारी रविवारची जास्त गर्दी असते जरा.
आता फक्त रविवारी, हां शनिवारी, कारण आज तर भयानक गर्दी आहे.
हा, रविवारची आणि शनिवारची बस. आज आज भरपूर रविवार आहे ना आज, आज जास्त गर्दी असते रविवारची.
हां बघू शकता मित्रांनो अजून गाड्या येतातच आहेत. आता आपण गाडीवर बसूया आणि घर गाठूया. तर मित्रांनो आता आपण निघालो आहोत पुन्हा एकदा परतीच्या रस्त्याला. आणि कसं आहे ना, कारण आपल्याला आता दुसऱ्या ठिकाणी देखील जायचं आहे. आपल्याला आपल्याजवळ दोनच दिवस आहेत, त्यामुळे बरेचसे स्पॉट कव्हर करायचे आहेत. पण खरोखर मित्रांनो हा जो सावडामध्ये असलेला जो वॉटरफॉल आहे ना जबरदस्त आहे. तर नक्की मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि जर मित्रांनो पावसामध्ये इथे येणार असाल ना तर लवकरात लवकर भेट द्या, कारण खूप जबरदस्त प्रकारे मित्रांनो पाणी देखील आहे आणि पाणी स्वच्छ आहे आणि तुम्हाला तुमचा जो टाइम आहे ना तो चांगल्या प्रकारे स्पेंड करता येईल. तर एकंदरीत तुमचं काय मत आहे ते मला कमेंट करून जरूर कळवा. पुन्हा भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.